नमस्कार मंडळी, तर काय कामं चाललेत काय नाही, कस काय पाऊस आहे कस काय नाही. आमच्याकडं तर एवढं आभाळ आलंय, गरमाट तर एवढं आहे, लय गरमाट आहे. आत्ताच आपल्या हवामान अंदाजक अभ्यासक माऊली भाऊ चिकणे यांना फोन केलता, ते काय म्हणले काय नाही पहा आजच्या व्हिडिओमध्ये ऐका किती पाऊस आहे काय आहे. आता झालाय परत पाऊस सुरू म्हणतात ते, कुठं कुठं पडणार आहे काय आहे आणि रात्री कुठं कुठं पाऊस झाला आहे, तुमच्या भागात पाऊस झाला आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग ऐका माऊली भाऊ चिकणे काय म्हणतात काय नाही. कुठं इथं
शेतामध्ये आहे.
काय वातावरणाचं नियोजन काय आहे?
वातावरणाचा पाऊस आहे, अंदाज पावसाचा.
आज लय म्हणजे इकडे पाऊस चालू झाला मला दिसतोय संभाजीनगरकडे.
हो, तिकडून जास्त आहे तिकडून वातावरण. म्हणजे तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त आहे.
आज
जालना जिल्हा, बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग.
आज म्हणजे आता सुरूच झाला म्हणायचं का आता?
हो, 3-4 दिवस, 4-5 दिवस चांगला थोडा.
4-5 दिवस.
हो, 4-5 दिवस म्हणजे सर्व म्हणजे एकाच टायमाला सर्वत्र पाऊस पडणार नाही.
हां
पण असंच म्हणजे भाग बदलत थोडं बदलत एक दोन तालुके घे, त्याच्यामध्ये थोडंफार तालुक्यामध्ये काही गाव सोडणार, काही पण दुसरीकडे असं.
हां हां
जसं की समजा गणपती विसर्जनाच्या नंतर, गणपती पिरियडच्या नंतर पाऊस कसा पडतोय त्या पद्धतीचा पाऊस आहे हे सध्या.
असं का? हां हां असं आहे. पण आज लय तळपत आहे आणि संभाजीनगरकडे वाटतं गरजत आहे, म्हणजे चालू झालाय.
झाला, हवा आभाळ आहे तिकडून, चांगला आभाळ आहे तिकडून.
असं का? तुम्हाला कसं वातावरण आहे?
आम्हाला बी आहे, पण तिकडून तुम्हाला त्या साईडला जास्त आहे, जालन्याकडूनच संभाजीनगर त्या साईडला तिकडून आभाळ जास्त दिसायला.
असं का? तेच म्हणलं अहमदनगरमध्ये आहे का नाही काय आज?
इकडचं खास हा, नगरमध्ये सुद्धा पाऊस आहे, आज आहे पाऊस मला.
आहे मग दुपारपर्यंत वाटतंय बा.
हो, दुपारच्या नंतर समजा दुपारून किंवा संध्याकाळी.
म्हणजे 2-4 दिवस वातावरण आहे का?
आता म्हणजे हो, 4 दिवस, 24 तारखेपर्यंत.
असं का? बरं बरं.
24 तारखेपर्यंत आहे.
तेच म्हणलं काय नवीन म्हणलं अंदाज बिंदाज घ्यावा काय आहे, काय नाही.
हां, घ्यायचा.
तेच ना, हाच अंदाज आहे आपला आता.
बर.
मग तेच ना म्हणलं.